नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अ, आजचं मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं ते द्वारलीच्या हरण्यानं, आपल्या शिरसवडीच्या रायफलनं. अ, नमस्कार शेठ, अ, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल आणि आजचा विजय किती महत्वाचा आहे?
नमस्कार.
एक प्रकारे कमबॅक झाला आपल्या हरण्याचं.
नाही, कमबॅक तर मागच्या मैदानाला पण बारामतीच्या त्यांनी केलेला होता, पण कुठेतरी एक ऑफिशियली जो न- बोलतात ना निकाल असतो, म्हणजे लॉबी टचचा, त्या लॉबी टचचा निकाल आमच्या याच्यात अ, गेल्यामुळं आम्हाला तिथं शिन सेमीलाच बाहेर निघावा लागला.
बर. बर.
आणि किती दिवसापासून आमचा शिरसवडीचा अ, रायफल आणि हरणे यांचा पैऱ्याचं नियोजन चालूच होता, पण कुठेशीन तरी ते झुलत नव्हता. पण आता त्या दिवशी बालू ड्रायव्हरने फोन केला की शेट अ, आपण रायफल आणि हरण्या पालवायचा.
बर.
तर त्या हिशोबाने मग आम्ही असं ठरवलं की बोलो ठीक आहे, बैल मुंबईला आहे आणि बालू ड्रायव्हरच्या एक सांगण्यावरून मी अ, मुंबईवरून बैल डायरेक्ट घेऊन मैदानात आलो आणि कालच गाडी गट सेमी करून कुठेतरी अंधेरा झाला, मग ती फायनलसाठी आज निकाली आली.
हां. तुमच्या जवळ येतो ते त्याला पण कळते की आज अ, मालकाला मी आनंदित केलंय आणि एक नंबर केलाय आज.
नाही, तो काही तो एकदम जिद्दी आहे.
हा.
आज विचार करा तुम्ही, एवढ्या लांबचा मुंबईचा प्रवास करून आणि तो आज समजा कालच फायनलला बसलेला आणि आज उलटा दुसऱ्या दिवसाला फायनल झाल्याचा आज मला आनंद झाला की कुठेतरी त्याला पण आराम भेटला आणि आज फायनली दोन नंबरचा मानकरी बनला.
बर. उन्हाचा ताव भरपूर वाढतोय, अ, कसा कस लागतोय बैलांचा पाळण्यात आता, काय वाटतंय तुम्हाला?
उन्हा नाही, उन्हाचा ता तास लागतो आता गवताची हीट आणि आता आता ह्या टायमाचा ऊन म्हटलं तर एकदम कडक, कारण नंतरचा ऊन आपल्याला कुठेतरी तो मानवला जातो, पण ह्या टायमाचा ऊन एकदम जास्त असल्यामुळे कुठेतरी बैलांना पण अडचण येतो.
पायरा कसा जुळून आलेला? तुम्ही म्हणाला तसं भरपूर दिवसापासून तुमची पण इच्छा होती रायफल सोबत पळायची, कसं पायरा जुळून आला?
नाही, इच्छा म्हणजे आता तोही बैल प्रतिम पाला तो त्याचा विषयच नाही, पण बालू ड्रायव्हरचा फोन आला की शेठ गाडी आपल्याला ही पलवायची.
हा. बर.
मी बोललो बघ मी गुलालासाठी येतो, कारण मुंबईवरून बैल जर इथं आणायचा तर आपल्याला कुठेतरी गुलाल भेटला पाहिजे.
शंभर टक्के.
पण त्याने तोंडानेच सांगितलं होता की आपण गुलाल शंभर टक्के घेणार आणि तोच गुलाल आज मला त्यांनी मिळून दिला.
बर. दाजींबद्दल काय सांगाल? काल मला वाटतं शिरसवडीलाच होता तुम्ही इथे मुक्कामाला. अं,
दाजीं दाजींच्या घरी मी पहिल्यांदाच गेलो, पण एवढी सोय की बोलून फायदा नाही.
बर.
सर्व राहण्यापासून, जेवणापासून, बैलापासून आणि दुसरा हरण्याला मुंबईला नेण्यासाठी त्यांनी मका पण मोठा गठ्ठा बांधून दिला, कारण मुंबईला आता मला थोडासा ओल्या चाऱ्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांनी तेही दिला.
बर.
मग एवढी जर व्यवस्था केल्याच्या नंतर ते पुढं काय बोलायचं, एक माझ्या रिलेटिव्हसारखाच त्यांनी माझा पाहुणचार त्यांनी त्यांच्या घरी केला.
अं, भरपूर संबंध जुळून येतात बैलगाडी क्षेत्रामध्ये, अं, म्हणजे बिनजोडला तर तुम्ही पाहत असाल, आता घाटावरती कसं रिस्पॉन्स वाटतंय बैलगाडी मालकांचा? म्हणजे
नाही, हे बघा, गरिबा घरची चटणी भाकर ती अप्रतिम, कारण जरी आम्ही शहरामध्ये राहत असो पण कुठेशीन तरी इथे गावखेड्यावरती राहण्याची मजा, त्या गावाकडच्या जेवणाची मजा, ही सगळी गोष्टी त्या आनंद घेताना कुठेशीन तरी एक नव्याने. आता कालसुद्धा आम्हाला एवढा मस्त जेवण वाटला की जेवण माझ्या घरचाही आहे, पण कुठेशीन तरी एक बदल आणि व्यवस्थित राहण्याची कुठेशीन काही फॅनची पण गरज नाही. एवढा जबरदस्त झोपलो तर डायरेक्ट आम्ही सकाळी सातलाच उठलो, की अप्रतिम सोय झाली.
<laughs> प्रेम आहे ते म्हणावं लागेल. अं, एक प्रकारे काल गटाला आणि सेमीला भरपूर स्पीड लागलेलं गाडीला आणि अं, मला वाटतं फायनल काल रात्री नाही झाली, त्यामुळं अं, कुठेतरी फायदा वगैरे काय झाला का, कसं काय?
नाही झाला ना, तर काल जर झाला असता तर आम्हाला चान्स होती म्हणजे एक नंबर करण्याची.
हा हा बर.
पण कसा बैलाचा प्रवास मुंबईचा, त्याच्यानंतर कालचे दोन राऊंड आणि आज पळणं म्हणजे कुठेशीन तरी थोडासा बैल मला आज पळताना फायनलला थोडासा कमतरता वाटला.
हा. हा. बर.
म्हणजे असा ज्या स्पीडमध्ये काल आम्हाला कॉन्फिडन्स होता की आम्ही एक नंबरमध्ये करू, हा आम्हाला आज थोडासा कुठेशीन तरी अनुभवाला भेटला की कमी हे केला.
बर. कमी होतं जरा थोडस. बर.
पण हाच जर अजून एक राऊंड जर एक्स्ट्रा झाला असता तर कुठंतरी जिद्द झाली असती.
हा. म्हणजे जसं जसं बॉडी त्याची गरम होईल तसं स्पीड वाढत जात.
हो, तशी मग एक जिद्द झाली असती का काहीतरी उन्नीस बीस झाला असता.
अं, आजचा विजय किती महत्वाचा आहे, शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला.
ना आजचा विजय महत्त्वाचाच आहे ना, कारण मुंबईवरून बैल जर अपडाऊन करून जर त्यांनी गुलाल इथं घेऊन दाखवला तर भरपूर मोठा विजय झालाच.
हा. अं, दाजींकडे येतो मी. अं, दाजी माईक. दाजी नमस्कार.
नमस्ते.
काय आनंद भरपूर आहे आज.
आनंद भरपूर दिवस भरपूर दिवसांना आज गाडी राहिली फायनलला.
हा.
भरपूर म्हणजे तसे एक दोन मैदानामध्ये गेले तर आहे बैल कंटिन्यू बोलायला, पण हरण्यावर पळायची इच्छा लय दिवसाची होती, ही लय दिवसाची इच्छा, जवळजवळ सहा महिन्याची इच्छा होती बाबा ही जोडी पळावी म्हणून अपेक्षा होती.
बर. किती दिवसाची इच्छा होती? हा. बर.
कारण खांद्याला खांदा गाडी पळती, कुठल्याही खांद्यानं कडनं गाडी आली तर काय अडचण नाही, ह्यो बाहेरचा डांब आहे तो बाहेरचा डांब आहे, त्यामुळे गाडीचं कुठं निघते दो दागदोग मनात घ्यायची गरजच नाही.
बर.
काय डांब दोन्ही बैल पळते एकसारखी.
बर. अं, आणि दोघांचं स्वभाव म्हटले तर वेगळे आहेत.
नाही स्वभाव वेगळे राहते थोडेसे, हा तापट आहे, शांत येतो जरा, हा शांत स्वभाव, शांत स्वभावाचा बैल आहे ते जरा, हरणे जरा तापट स्वभावाचा आहे.
अं, कारण अं, हरणे म्हटलं की आपलं तापट आणि रायफल म्हटलं तर एकदम शांत आहे. काय सांगाल त्याबद्दल? हा. हम्म. अं, तरी अं, आज स्पीड कशा पद्धतीने वाटलं फायनलला?
नाही स्पीड चांगलं लागलं तसं चांगलं म्हणजे आता कसं फायनल म्हणजे फायनल सगळी टपचीच असते सगळी, जो तो एक नंबर करायलाच बसलेला असतोय, उन्हीच बीस राहते थोडी एक दोन उडी मागं पुढं, काय अडचणीचा विषय.
हा. बरोबर. हम्म. बर. अं, काल आदरातिथ्य तुम्ही केलं त्यांचं म्हणजे मामांचं, तर काय म्हणजे अं, काल कसं मा
हे कसं आहे आपले गेस्टच आहेत हो ते, आपल्या मुंबईवरून आपल्याकडे आले म्हणजे आपले गेस्टच आहेत ते, आपण गेस्ट सारखंच म्हणजे सगळं वागणूक दिली पाहिजे ना.
बरोबर. ड्रायव्हर कोण होतं आपल्या गाडी?
बाळू ड्रायव्हर असेल नाग मांडव्याचा,
भाऊ ड्रायव्हर होते. मला वाटतं त्यांनीच अं, नियोजन केलेलं सगळं.
हा त्यांनीच पायऱ्याचं नियोजन वगैरे आता म्हणजे सगळं आता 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 म्हणजे आता सध्या बाळू ड्रायव्हर नियोजन करतात बैलाचं.
हा. हा. मित्रांनो कॅमेरा समोर येत नाही हा माणूस कधी. आणि अं, काय सांगाल आज सगळं सर्व क्रेडिट तुम्हाला देतात बैलगाडी मालक?
बैल दोन्ही पण पळत होती.
Mike mike mike.
दोन्ही बैल पळत होती, फक्त पायऱ्या वाचून जरा घोटाळा व्हायचा. आणि मी बैल बघितली आणि शिरसोडीचा बैल पण मीच पळावला.
बर
ह्यो बैल पण सुरुवातीपासून इकडं आला त्यावेळेस पहिलं मैदानापासून मीच पळावलेला आहे.
बर
मग दोन्ही बैल आपापल्या खांदावर ठाम आहेत, म्हणलं ही गाडी पळेल म्हणून शेटला फोन केला, म्हणलं एकोणीस तारखेला बैल घेऊन या. अण्णांना म्हणलं आपल्याला ही गाडी हाणायची आहे. गाडी शंभर टक्के राहिला आणि राहिली गाडी.
अं, तरी अं, काल स्पीड जास्त लागलेलं मला वाटतं गट आणि सेमीला.
गटशिमीला गाडीला स्पीड लागलं, कारण गाडी ही गटाला पहिल्यांदा एक फेरा कमी पळते, तिथनं पुढचं दोन फेर गाडी पूर्ण प्रेशरनं काढते.
बर
हे जर फायनल काल झालं असतं तर आणखी गाडीवर गेली असती, पण नाही का आम्ही हाय ह्याच्यावर खुश आहे.
बर मैदानाबद्दल काय सांगाल, कशा पद्धतीने मैदान झालं?
मैदान एकदम असं म्हणजे त्यांनी कुठंच बोट दाखवा जागा नाही, एकदम पारदर्शक मैदान केलं आणि अशी मैदान म्हणून आता काळाची गरज आहे.
बर अं, मध्यंतरीच्या काळामध्ये रायफलचा जरा स्लॅक पिरियड चालू होता मध्ये, अं, गुलाल अं, म्हणजे यायचे ते अं, गट पास व्हायचा, सेमीला कुठेतरी टाकाटाकीत मार खायचं, त्याबद्दल काय सांगाल? आणि अं, त्यानंतर आत्ता रायफलचं पहिल्यासारखं जे स्पीड होतं, म्हणजे पहिल्यांदा ज्यावेळेस मला वाटतंय अं, सलग गुलाल घेतलेले त्या त्यासारखं स्पीड लागले असं वाटतंय का तुम्हाला?
काय आहे, ह्या क्षेत्रात दिवस असे एकसारखं कधी कुणाचं राहत नाही, चढ उतार राहतो आणि खेळ आहे म्हणलं की हार जीत राहते.
बर
त्यामुळे काय, आणि आता बैल मध्यंतरी जरा बैल पण आजारी होता, आता बैल फ्रेश झालाय आणि बैल पहिल्या एवढाच आता प्रेशर लावायला लागला, काहीच प्रॉब्लेम होय.
व्यवस्थित पळतात विषय. अं, शेवटचा प्रश्न हेमंत दादांना विचारतो. हेमंत दादा, आता ग- आपल्या तीन फेऱ्याचं मैदान झालंच, अं, आपल्याला मुंबईमध्ये धमाका करणार का शंभर टक्के ही जोडी पळवणार?
मुंबईमध्ये धमाका म्हणजे जर ते आले, कारण आता शेवटला रायफलचे मालक ते आहेत.
हा
जसं मला बालूनी सांगितलं की रायफल आणि हरणे आपल्याला साताऱ्याला पलवायचं आहे, आज मी इथपर्यंत घेऊन आलो, तसं त्यांनी पण माझ्याकडे यावा, मी त्यांचाही चांगल्यापैकी मला कुठंतरी पाहुणचार करण्याचा या भेटेल, संधी भेटेल.
बर बर हम्म.
आणि जर ती गाडी जर पळाली तर हरण्या हा पब्लिकला तो मुंबई गाजवतोच, आणि रायफल जर आतून राहिली तर कोणी मला जो आवाज देईल त्याच्याशी मी आजच तुमच्या लाईव्हमध्ये सांगतो की मुंबईला ज्याने मला सांगावं हरण्याशी गाडी खेळतो त्याला मी आमंत्रित करेन, त्याचा पाहुणचारही करेन आणि त्याच्याशी गाडी रायफल आणि याच्यावरती मुंबईला खेळायला एक पायावर तयार होऊन काही विषय.
हम्म. शंभर टक्के. अं, दादा धन्यवाद तुमचा वेळ दिल्याबद्दल आणि असाच आपला हरण्या आणि रायफल एकत्र पळून गुलालात राहतील हीच आशा करतो. धन्यवाद.